नमस्कार, मी Rahul Kulkarni, N D T V मध्ये तुमचं स्वागत आहे. आणि कार्यकर्ते कसे असतात बघा. बॅग घेऊन आले का?
हम्म.
हा, कुठून आले सगळे तुम्ही?
हम्म.
रेणापूर, रेणापूर, जिल्हा लातूर.
हा, जिल्हा लातूर.
आता सात वाजून चाळीस मिनिट झाले.
आम्ही मी इलाही शेख, रेणापूर तालुका उपाध्यक्ष, आमच्या प- राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार.
राष्ट्रवादी. हम्म.
आज सव्वीसवा वर्धापन दिवस आहे, त्यानिमित्त आम्ही इथं आलेलो आहोत. आमचे तालुका अध्यक्ष वगैरे लातूर जिल्ह्यातले जिल्हा अध्यक्ष.
निघाला किती वाजता होता?
आम्ही काल रात्री निघालतो, पहाटे चारला इथं पोहोचलो, सोयऱ्याच्यात मुक्काम केला, इथं साडेसहाला तर हजर झालो.
बर. हा. तुमचं काय नाव मामा?
अशोक तुकाराम काळे, रेणापूर.
मामा तुम्ही?
नानासाहेब केशवराव काळे.
मग तुम्ही कोणाकडे थांबले?
आम्ही आम्ही तिकडे एक ठिकाणी थांबलो होतो ना पाहुण्याकडे,
हे
कोणाचे सोयरे आहेत?
अं, बालाजी कदम, तालुका अध्यक्ष.
लातूरचेच.
बालाजी. काय करतात बालाजीराव?
बाला तालुका अध्यक्ष राष्ट्र.
तालुका अध्यक्ष हे
पण मग आता राज्यात सत्ता नाही की आपल्याकडे?
नाही
हो, नाही ना,
हा,
सत्ता पण आता ते कार्यकर्ते म्हणून यावंच लागणार.
नाही ना.
मग आता
आम- सत्ता नसली तरी संघर्ष तरी चालू ठेवावा लागेल ना.
पक्ष
कशाचा संघर्ष? दोघं एकत्रित होणार आहेत म्हणून चर्चा.
होईल तेव्हा होते ना, बघता येईल.
होतील तेव्हा होतील, त्यांचं बघायचं नाही आपण आप
आपलं बघायचं, आपल्या पक्षाचं बघायचं.
हम्म.
हं?
पण ह्या दोघांनी एक व्हावं असं वाटणारे किती लोक आहेत?
अं, बरेच आहेत.
बरेच आहेत.
असं
हो, बरेच लोक आहेत.
पण त्याच्यात
काय काय दोघं एक झाले तर काय होईल?
पक्ष मजबूत होईल दोघाची. जरा कार्यकर्त्याचं ही व्हायचं नाही ती, हम्म.
डिवायडेशन होत नाही, म्हणजे कार्यकर्ते चलबिचल आहेत ती सध्या.
हं.
हम्म.
इकडे जाऊ का इकडे जाऊ, इकडे जाऊ का इकडे जाऊ, अशा म्हणत.
आता चल बिचल राहायची काय गरज झाले की वर्ष आता.
हा. नाही झालं तरी अजून आहेत.
हा, बरं. तुमचं म्हणणं दोघांनी एक व्हावं.
हे.
चांगली गोष्ट आहे, दोघं एक आहेत.
तसे ते दोघं जर एक झाले तर सत्तेमध्ये भाजप बरोबर जावं लागेल.
पवार साहेब तर सध्याची वस्तुस्थिती पाहता भाजपला तर समर्थन देणार नाहीत, शंभर टक्के देणार नाहीत.
हम्म.
आणि राहिला दादासोबत जायचा, त्यांचं कुटुंब काय कौटुंबिक असल्यामुळे ते कुटुंब म्हणून एकत्र येऊ शकते. ते पक्ष म्हणून माझं तर व्यक्तिगत मत आहे की पक्ष म्हणून एकत्र वे- येणार नाही. कारण की मागली विधानसभेची परिस्थिती पाहता, त्याच्या अगोदरची फोडाफोडीची परिस्थिती पाहता पवार साहेब कधीही दादासोबत जायला तयार होणार नाही, किंवा दादा पवार साहेबांसोबत आले तरी ते अप्रुव्हल नाकारणार आहेत.
ठीक.
त्यामुळे आमचा पक्ष हा मजबूत आहे. येणाऱ्या
नाही, पण दोघांनी एक व्हावं की नाही मग?
आता ते वरल्या लेवलला आहे ना विचार.
वरल्या लेवलला आहे.
हा, प्रदेश कार्यकारिणी, राष्ट्रीय कार्यकारिणी विचार घेतील ना.
असं आहे की मी महाराष्ट्राचं राजकारण जे आहे नेहमी ह्या कार्यकर्त्यांच्या जोरावर चालतं. बाळासाहेब ठाकरेंच्या प्रेमापोटी भाकऱ्या बांधून आलेले लोक जसे आहेत तसे बॅगा घेऊन आलेले लोक पण आहेत.
हो.
काय काय बॅग मध्ये?
काय नाही, कपडे वगैरे आहेत.
भाऊ हा
हो, कपडे वगैरे आहेत.
वा, किती दिवस राहायचं पुण्यामध्ये आता?
काय आज
काय
हा,
संध्याकाळी जायचं कार्यक्रम.
आज संध्याकाळी निघायचं, कार्यक्रम झाला की निघायचं.
आज संध्याकाळी निघायचं कपडे.
कार टोपी बिपी सगळं घेऊन आले.
काय कपडे कपडे.
हा, कपडे.
आणि महाराष्ट्राला राजकारण चर्चा करायलाही आवडतं आणि प्रत्यक्षात राजकारणात सहभागी व्हायलाही आवडतं. कॅमेरामन निकेतन माने, समीर Rahul Kulkarni, एनडीटीव्ही मराठी. हा बालगंधर्वचा परिसर आहे, जिथे आज श्री शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा स्थापना दिवस आणि तिकडे बालेवाडीला दुपारी तीन वाजता अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा स्थापना दिवस आहे. खरी राष्ट्रवादी कुणाची? नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. श्री शरद पवार यांचं उत्तर महाराष्ट्रामधलं अस्तित्व हे प्रामुख्याने जळगावच्या मर्यादित जास्त होतं, कारण तिथं आता नाथाभाऊ आहेत कुणाकडे?
नाथाभाऊंचं अजून संमिश्र प्रतिक्रिया आहे. नाथाभाऊंच्या विषयी सांगता येते, पण नाथाभाऊंना पवार साहेबांनी कठीण प्रसंगात आमदारकी बहाल केली होती आणि त्याचा इफेक्ट एक मी साधारण कार्यकर्ता आहे, तर मसा- मला असं जाणवतं की नाथाभाऊंना आमदारकी दिल्याबद्दल जे निष्ठावंत होते ते नाराज होते आणि त्यांनी आता अलीकडच्या काळातच अजितदादांचा हात थांबला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
पण तसंही ग्राउंड नाही गेले नाही, पण त्यांची संमिश्र भूमिका आहे ना.
कुठे नाथाभाऊ अजितदादाकडे गेले का?
घरात खासदारकी असताना सुनबाई मंत्री आहेत त्या बीजेपीच्या कोट्यात, म्हणजे कार्यकर्त्याला संभ्रम होतं की नाथाभाऊ नेमके कुणाकडे आहेत.
हा. हा. तुमचं काय मत आहे, नाथाभाऊ कुणाकडे आहेत?
मी संभ्रमात आहे, मी पक्षाचा कार्यकर्ता, मी संभ्रमात, नाथाभाऊ कुठे आहेत?
<laughs> अख्खा पक्षच संभ्रमात आहे. दोन पवार एकत्रित येणार की नाही म्हणून. का हो बुलढाणेकर?
हो हो असं तर वाटते.
हा आहे ना?
हो, स- सगळे कार्यकर्ते संभ्रमात आहेत.
त्या संभ्रमात यासाठी आहेत की आठ वेळेला दोघं एकत्रित आले आहे ना काल व्हीएसआयच्या याच्यामध्ये.
हो.
मग तुमचं मत काय दोघांनी एकत्रित होण्याबद्दल?
नाही, दोघांनी एकत्रित यावं या सगळ्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे.
त्यांनी काय होईल?
त्यांनी एक म्हणजे कसं होऊन राहिलं आता, प्रत्येक पक्षाचे दोन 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 तुकडे झाले. आज कार्य पक्ष पक्ष जास्त झाले आणि कार्यकर्ते कमी होऊन
<laughs> हो.
हं. त्यामुळे आज अशी परिस्थिती होऊन राहिली की वडील इकडे, मुलगा तिकडे. मग वरचे लोक करत असतील तर खा- कार्यकर्त्याला वाटतं की आपण का का नाही केलं पाहिजे.
खरंय. आणि हे बघा, एनडीटीव्ही वरती आवाज कसा आहे बघा. हे बुलढाणेकर म्हणजे विदर्भातल्या पश्चिम भागातले आणि हे उत्तर महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व. तुमचं काय मत दोघा काका पुतण्याबद्दल जळगावकर?
आमचं तर एकच मत आहे, साहेबांच्या पाठीमागे आम्ही आहोत आणि साहेबांच्या पाठीमागेच राहू.
हा.
साहेब जो निर्णय घेतील तो कार्यकर्त्यांना मान्य राहील. आणि साहेब साहेब कदाचित एकत्र होण्याच्या या अफवा आहेत, तसं काही होणार नाही.
हा. हे फारच निष्ठावान कार्यकर्ते दिसत आहेत मला. हा.
त्याच्यामुळे तसं काही आम्हाला काही फरक पडत नाही. साहेब जी दिशा ठरवतील त्या दिशेने आम्ही जाऊ आणि साहेबांच्या सोबत आहेत.
हा.
आणि खासदारकी जेवढे बघितलेलं आहे की जनमत हा साहेबांच्या आधारावर होतो.
नाथाभाऊंना काय संदेश आहे तुमचा?
नाथाभाऊंना हाच एक संदेश आहे. जळगाव जिल्हा फार मोठा जिल्हा आहे, एक वेळेस दोन दोन तीन तीन मंत्रिपद भेटलेली आहेत.
गुलाबराव तिथे मंत्री होते, देवकर ते
हो, देवकर आप्पा होते, सतीश अण्णा होते, आज ते नाही आहेत.
ते गेले पक्ष.
त्यांनी तडा बदलवलेला आहे, पण कार्यकर्ता ग्रामीण भागातला माझ्यासारखा तरुण पोरगा आजही पवार साहेबांच्या विचारसरणीवरती चालणार आहे.
हम्म.
आणि येणाऱ्या आता स्थानिक स्वराज्यांच्या निवडणुका आहेत, त्याच्यात पवार साहेबांना बेस आहे, कारण की सर्वजण तिकडे जात आहेत. ते गेले कशामुळे गेले, सत्याच्या प्रवाहात गेले काय असेल त्यांच्या.
काय बॅग मध्ये तुमच्या?
माझे कपडे आहेत.
बघू किती वाजता निघाले ते गावाकडून?
मी रात्री आठची बस पकडली, ती आता आडली, तर बघतो हॉटेल घेतो, फ्रेश झालो.
क्या बात आहे, खरा निष्ठावान कार्यकर्ते आहेत तुम्ही.
धन्यवाद.
आणि काय करता व्यवसाय तुम्ही?
मी माझा डिजिटल फ्लॅगचा व्यवसाय आणि शेती, फ्लॅग बियाण्याचा व्यवसाय आणि माझं प्रमुख म्हणजे शेती करतो मी.
डिजिटल
शेतीवरती उदरनिर्वाह चालतो माझा.
पवार साहेबाबद्दल काय मत आहे तुमचं?
पवार साहेबांबद्दल तर बोललं काय, पवार साहेब हिमालयाच्या उंचीचे नेते आहेत आणि त्यांच्या छायाछत्रेखाली आपण चालणार आहेत, म्हणून त्यांच्या जे वळण असणार ते योग्य दिशेने चालणार आहे. निष्ठा ही पवार साहेबांच्या चरणाशीच आहे.
हम्म.
येणाऱ्या विधानसभेत जर पवार साहेबांनी आमच्यासारख्या तरुणांना जर हात दिला तर आम्ही त्या हाकेला नक्की जागू आणि किती बलाढ्य राहू त्याच्याशी संघर्ष करण्याची आमची ताकद आहे.
हम्म. किती शेती आहे तुमची?
माझ्याकडे चार एकर शेती.
हे बघा नाथाभाऊ, तुमच्यासाठीचा संदेश या कार्यकर्त्यांना दिलाय. जरा बॅग दाखवा. चार एकर शेती.
हो,
काय काय आणलं बॅग?
ते कपडे आणलेले फक्त बस, बाकी
ते कपडे नवीन हे घालायचे, इस्त्री केलेले कपडे. हो, चला साहेब, thank you so much.
धन्यवाद.
माझे सहकारी अविनाश पवार आणि कॅमेरामॅन निकेतन माने, मी Rahul Kulkarni, N D T V Marathi, Pune.
दुकान चालू केले हो, कोथरूडला हो. लोकसेवा प्रतिष्ठानचे.
किती वेळ लागला?
हां, अजून अर्धा पाऊण तास लागेल.
किती वेळ? पण किती वेळापूर्वी सुरू झालंय?
साधारण साडेसात पावणे आठला सुरू केलं.
साडेसात पावणे आठला.
हम्म.
किती रंग वापरले?
सात ते आठ कलर आहे.
सात ते आठ कलर. नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. श्री रमेश कदम आपल्या सोबत आहेत, माजी आमदार आहेत मोहोळचे. तुम्हीच सगळ्यात आधी लवकर आले.
नाही, शेवटी अ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा वर्धापन दिन हा कार्यकर्त्यांसाठी एक अ, वेगळा अ, अभिमानाचा, स्वाभिमानाचा सोहळा असतो आणि अशा या सोहळ्याची उत्सुकता सुरुवातीपासून असते आणि या सोहळ्याला म्हणजे गेल्या वर्षभरामध्ये जी स्थित्यंतर आली त्यानंतरच्या हा पहिला अ, वर्धापन दिन आहे, त्यामुळे त्याला निश्चितपणाने एक वेगळं असं महत्व आहे.
हम्म.
त्यामुळे
पण त्या स्थित्यंतरामध्ये दोघांनी एकत्रित जावी ही जोरदार चर्चा आहे. तुमच्यासारखे कार्यकर्त्याची तर तीच इच्छा असणार आहे.
म्हणजे कार्यकर्त्यांच्या भावना ह्या अ, आम्ही जेव्हा ग्रासरूटला काम करतो त्यावेळेला ग्रासरूटला काम करत असताना आम्ही सगळे एकत्रितपणानेच काम करत असतो.
हा.
आता वरच्या लेवलला नेत्यांच्या ब- ब- अ, मनामध्ये काय हे अ, आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी सांगणं थोडं अवघड आहे.
पण मग ग्रासरूटला काम करताना काय लोक म्हणतात?
नाही, ग्रासरूटला तर सर्वांनाच वाटतं ना की आपण एकत्रितपणाने काम केलं पाहिजे, एकत्रित राहिलं पाहिजे. आता गावखेड्यावर आम्ही गाव गाव पातळीवर, तालुका पातळीवर, अ, अ, जिल्हा पातळीवर काम करत असताना कार्यकर्ते एकत्रितपणाने अ, एकसंघपणाने काम करत असतात.
तुमची भावना कळली. एक शेवटचा प्रश्न, तुमच्या कठीण काळामध्ये कोणत्या पवारांची मदत झाली?
हा, दोन्ही पवारांची मदत झाली.
दोन्ही शुभेच्छा तुम्हाला. Thank you so much.
Yes, thank you, thank you.
हे होते रमेश कदम. मधल्या काळामध्ये एका प्रकरणामध्ये त्यांची चौकशी सुरू आहे, दीर्घकाळ ते जेलमध्येही होते. त्यांची मुलगी आता राजकारणामध्ये सक्रिय आहे आणि त्या मुलीलाही तिकीट दिलं होतं, पण नंतर ते तिकीट कापण्यात आलं. कॅमेरामॅन निकेतन माने, मी Rahul Kulkarni, N D T V Marathi, बालगंधर्वचा परिसर आहे पुणे. नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. पक्ष हा कार्यकर्त्यांच्या जोरावरती वाढतो आणि असे कार्यकर्ते असतील तर पुढे दिव्यांग आहेत.
दिव्यांग प्रदेशाध्यक्ष आहे दिव्यांग.
बर, तुम्ही दिव्यांगाचे प्रदेशाध्यक्ष जालन्यावरून आले, पण तिकडे तर सगळेच पडले, राजेश टोपे पडले, सगळेच पडले.
हा, जालन्यावर. आता ते काहीतरी मशीनमध्येच घोटाळा वाटतोय आम्हाला.
काही घोटाळा झाला नाही, मराठा विरुद्ध ओबीसी झाला आणि त्यात सगळ्यांचा नुकसान झालं राजकीय दृष्ट्या, असं नाहीये का?
हा, तसं बी थोडा तो पण फरक झालाय, थोडा तो पण फरक झाला.
हम्म. आणि बीडकर, तुम्ही तर चांगलं सांगू शकता,
बोला ना. आता आमच्या इथं तर माझा मतदारसंघ आष्टी मतदारसंघ आहे.
तिथं तर सुरेश धस साहेब निवडून आले.
ते आता कसं असतं की प्रत्येक वेळेस कामाचं मूल्यमापन होतं. तर तुम्ही कास्ट फॅक्टर वगैरे ह्या गोष्टी इतक्या मॅटर नाही करत की तितकं तुमचं काम महत्वाचं आहे.
ठीक आहे, पण महत्वाचा विषय आज आहे ते दोघांनी एकत्रित येणं. काय मत आहे तुमचं?
आता ते ते वरिष्ठ आहेत आहेत ते वरिष्ठ ठरवतील.
तुम्हाला उभा राहता येते ना? कार्यकर्त्याची काय भावना?
कार्यकर्त्याला काय, वरिष्ठ जे समजा आमचे नेते जे चा- करतील ते आम्ही याच्या पाठीशी आहोत,
गावागावात लोक काय म्हणतात?
नेत्याच्या पाठीशी का.
मी असं म्हणालो बीडकर की गावागावातल्या लोकांची भावना काय?
आता गावागावातल्या, आता बीड जिल्ह्यात जर तुम्ही म्हणाल तर आता इथं कसं आहे की अं, राष्ट्रवादी फुटणं लोकांना काही जास्त आवडलेलं नाहीये. आणि याच्यामध्ये मेजर प्रश्न काय आहे की अं, आता याचं एकत्रीकरण होणं आणि त्याच्यातनं पक्षाची ताकद वाढेल.
हम्म.
आपण जर एकमेकाविरोधात जर लढलो आणि एकमेकाविरोधात जर बोललो तर आपली ताकद त्या लेवलला राहणार नाही.
हम्म. कमी होईल, म्हणजे एकत्रित यायला पाहिजे.
आणि भाजप ज्या पद्धतीनं आता पुढे येऊन राहिलाय त्याला कॉम्पिटिशन करणं असं आपल्यातच विरोध, एकमेकाविरोध राहून ते सक्सेस नाही.
हम्म. ठीक आहे. आणि महत्वाचा मुद्दा मांडला की भाजप वेगाने वाढतेय,
तर भाजप आता थोडा पण आर्थिकच्या याच्यावर जा- जा- जोरावर जास्त मोठा व्हायला लागलाय,
आर्थिकच्या जोरावर आहे,
भाजपनं राजकारणाची दिशा बदललेली आहे. राजकारण हे वेगळ्या पद्धतीनं, आता पहिले जे राजकारण होतं ते वेगळं होतं.
म्हणूनच मी विचारलं तुम्हा दोघांना एका वाक्यात विचारतो, दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित येणं गरजेचं आहे?
बिलकुल बिलकुल बिलकुल.
बिलकुल गरजेचं. तुमचं काय मत आहे?
यायला पाहिजे.
दोघांनी यायला पाहिजे. इथं थांबूया आपण. हाच आजचा महत्वाचा भाग असणार आहे, कारण स्वतः शरद पवार म्हणालेले आहेत की दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसने एकत्रित येण्यासंदर्भामध्ये सुप्रिया सुळे यांनी भूमिका घ्यायची आहे. कॅमेरामॅन निकेतन माने, मी Rahul Kulkarni, N D T V Marathi, बालगंधर्वचा हा परिसर आहे पुणे. नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. महिला कार्यकर्त्या बोललेल्या नव्हत्या आणि ह्या हडप दोघी हडपसरच्या या इकडे पुढे.
आता जबाबदारी सुप्रिया सुळेवरती आहे की दोघांनी एकत्रित यायचं की नाही.
हा.
काय मत तुमचं?
अं, हे सर्वस्वी ताई आणि दादा ठरवतील.
आणि तुमचं मत काय?
आमचं मत तर आता ते कसं आहे की शेवटी ते पक्षाचं काम त्यांनी केलेलं आहे सर्व प्रकारे चांगलं वरती, कारण खाली तळागाळामध्ये काय चाललंय काय नाही हे दादांना आणि ताईंना सगळ्यात जास्त माहिती आहे.
बरोबर बरोबर.
कारण खाली समाजामध्ये जे दोघं जर एकत्र आली तर सगळ्यांना आनंदच होणार आहे.
आणि होणार ना? तुम्हाला आनंद होणार ना?
हो, आनंद तर होणारच आहे.
तुम्हाला आनंद होणार?
आम्हाला ते बरंच वाटणार आहे, कारण त्यांनी
तुला ताई, तुझं काय मत आहे? तू तरुण आहेस म्हणून मला सांग. हा,
हो, आम्हाला आनंदच वाटेल.
आनंद होईल, पण का आनंद होईल? कारण आता दोघांमध्ये खूप वाद ना.
कारण दोघांमध्ये वाद जरी असले तरी दादा, तरी दोघं एकत्र आले तर एक बळकटी मिळेल पक्षाला. आणि पहिल्यापासून त्यांनी एवढं वर्ष त्यांनी एकत्रित काम केलेलं आहे. आता सध्या काही ग- गैरसमज असतील किंवा काय असतील पक्षाचे, त्यामुळे तरी जरी हे असेल तरी ते अंतर्गत म्हटलं तरी त्यांचं जे तळागाळापर्यंतचं काम आहे आणि एक प्रकारचे दोघं एकत्र आले तर कधी पण एकजुटीचं हे महत्व जास्तच असतं.
पवार साहेब आपल्यासाठी काय आहेत?
पवार साहेब सर्वोच्च आहे दादा.
याच मुद्द्यावरती मी थांबतो, कारण असे असंख्य कार्यकर्ते मला दिसतात की जे म्हणतात की पवार साहेब आमच्यासाठी सर्वोच्च आहेत. कॅमेरामॅन निकेतन माने, मी Rahul Kulkarni, N D T V Marathi. नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. ही तुलना अप्रस्तुत आहे आणि ती फक्त तुम्ही तुलना अशा अर्थाने घ्या की लोकांचा भाव, श्रद्धाभाव असतो. एक आहे विठ्ठल, जो महाराष्ट्राचा आराध्य दैवत आहे, ते महाराष्ट्रातल्या करोडो लोकांसाठी आराध्य दैवत आहे. पण पंढरपूरकरांसाठी विठ्ठलाबरोबरच अजून एक तुमचा श्रद्धाभाव आहे.
नमस्कार, मी पंढरपूर सूरज तरडगावकर बोलतोय.
हा हा
मी एक व्यावसायिक बरोबर शेतकरी सुद्धा आहे. माझे दोन पवार पवार साहेब महाराष्ट्राच्या नाही तर भारताच्या अखंड पांडुरंगाप्रमाणे ज्याची तुलना होऊ शकते, की ज्याचे शेतकरी वर्गासाठी असंख्य कोटी ज- भारतात आणि भारताबाहेर सुद्धा ट्रम्प सारखे सुद्धा ज्याचे एक काळ असं तुलना होऊ शकते, असं आराध्य दैवत आहे.
आणि पवार साहेब आपल्यासाठी कोण? वा, किती वर्षापासून पवार साहेबांच्या पक्षाबरोबर आहे?
तर गेली मी चौदा वर्षाचा असताना मला बालनेता म्हणायचे. मला व- व- दहावीत असत- असायचो तेव्हा मी आमच्या नगरसेवकां प- पंढरपूर जेव्हा भोपाळ दुर्घटना झाली, हा, तेव्हा आम्ही व- अं, दुकानांकडे जाऊन अशी वर्गणी मागायचो दुर्घटनाग्रस्तांना मदत म्हणून.
गॅस ट्रॅजेडी. तर पवार साहेबांना पहिल्यांदा कधी बघितलं बायाच्या?
वयाच्या चौदाव्या वर्षी लक्ष्मणराव ढोबळे जेव्हा खासदारकीला स्टार्टला तीन वेळा खासदारकीला त्यांना तिकीट दिलं, पण त्यांचा पराभव मग सुद्धा आम्ही विजय मानायचो.
हो, ते मंत्री होते दीर्घकाळ.
आणि ढोबळे पवार साहेबांना यायला पहाटे तीन वाजले तर ढोबळे सरांनी साडेतीन तासाचा किल्ला लढवला भाषण करून.
आपल्यासाठी पवार साहेब आहेत
दैवत. आणि उद्धव साहेबांनी सुद्धा कोरोनाच्या काळात अवर्णनीय का- जी कार कामगिरी केली त्याला तोड नाहीये.
ठीक आहे. आणि आता दोन पवार जे वेगवेगळे झाले त्याचं काय करायचं?
आता एक व्हावा असे बरेच दिवस ते व्हायला नव्हतीच पाहिजे होती घटना, म्हणजे काय कारणास्तव झाली, पण त्याला ते
बर. झाली. हा, किती वाजता आले तुम्ही?
मी आता एकदा एक अर्धा तास झाला आलोय.
किती वाजता निघाले पंढरपूरहून?
माझा पंढरपुरातून काल निघालोय का माझी मुलं दोन्ही इंजिनिअरिंग चिंचवडला आहेत, त्यामुळे हा तुम्हाला भेटून आनंद झाला.
बर. मजल दर मजल करत आले म्हणा. अच्छा, हे
राहुल कल कुलकर्णी तुम्ही ना, हा. हे आवाज उठवणारा माणूस आहे, सामान्य व्यक्तीचा, जनसामान्याचा.
thank you so मच. हे thank you.
असंच तुमचा तुम्हाला शुभेच्छा आणि एनडीटीव्हीला पण.
आणि इथे हो, हॅपी थॉट्स म्हणून त्यांनी लिहिले. आणि हे बघा, हे महत्व आहे. एखादा नेता राजकारणामध्ये सत्तास्थानी आहे की नाही त्याला फार महत्व नाही. त्या नेत्याविषयी हे जे ममत्व आहे ना, आणि ते खास करून महाराष्ट्रातले जे दिग्गज नेते शरद पवार असतील, बाळासाहेब ठाकरे असतील, तर अशा नेत्याविषयी कायमची ही आपुलकी कार्यकर्त्यांनी आपल्या मनात बाळगलेली आहे. कॅमेरामॅन निकेतन माने, Rahul कुलकर्णी.
महाराष्ट्रात बंडखोरांना स्थान नाही.
हा, कॅमेरामॅन निकेतन माने, मी Rahul Kulkarni, एनडीटीव्ही मराठी. नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. मी जरा जुन्या जाणत्या कार्यकर्त्यांच्या शोधात होतो आणि हे परभणीहून आलेले आहेत. महत्वाचा जिल्हा आहे, कारण परभणी हा मराठवाड्यामध्ये जसं बीड आहे, ते बीड पाठोपाठ परभणीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला बऱ्यापैकी यश मिळालेलं होतं, पण आज परिस्थिती तशी नाही आहे.
नाही. जुने जे कार्यकर्ते शरद पवार साहेबाचे ते आणखी काय माहिती. मी एकोणीशे अठ्ठ्याहत्तरचा एस काँग्रेस कार्यकर्ता पवार साहेबाचा आणि नंतर अठ्ठ्याण्णवला आमदार झालो मी. त्यावेळेला दहा जून नव्याण्णवला राष्ट्रवादी काँग्रेस स्थापना झाली. साहेबाबरोबर होतो मी त्यावेळेस, आजही साहेबासोबत आहे मी.
बरं.
म्हणजे दादांना जरी पक्ष सोडला असला तरी मी साहेबाबरोबर आहे कायम आणखी.
मग आता विजय भांबळे गेले, मला वाटतं फौजिया खान सोडले आणि तुम्ही सोडला तर बाकी
फौजिया फौजिया खान आणि जिल्हा अध्यक्ष आमचे विजय गव्हाणे माजी आमदार आम्ही आहेत आणखी.
हा.
बाबाजी आणि आणि विजय भांबळे आहेत आणखी, जाण्याच्या मार्गावर आहेत असं म्हणतात.
<laughs> ते का जाणार आहेत?
<laughs> माहिती नाही, माहिती नाही मला काय ते सगळे.
पण एवढा दीर्घकाळ ते तुमच्या आता पवार साहेबाबरोबरच्या सहवासानंतर दोघांनी एकत्रित यावं ह्याबद्दल काय मत तुमचं?
दोघांनी एकत्र यायला पाहिजे. आता ते त्यांचे त्यांचे तत्व काय आहे ते त्यांना त्यांच्या ह्याच्याप्रमाणे त्यांनी यावं, पण एकत्र राहायला चांगलं राहील.
आणि दोघं एकत्रित आले तर पक्षाला काय फायदा होईल?
पक्षाला बळकटी मिळणार आहे, कार्यकर्त्याला दिलासा मिळणार आहे आणि राज्यामध्ये एक वातावरण आता जे आहे तणावाचं ते होणार नाही.
हम्म. पण त्यासाठी पवारांना आपलं पुरोगामी तो थोडंसं बाजूला ठेवावं लागेल.
बरोबर पवार साहेब बाजूला ठेवू नये ठेवू नये कायम ठेवावं ते.
तुम्ही किती काळ विधानसभेमध्ये होता? कोणता वर्ष होते?
मी होतो अठ्ठ्याण्णव ते नाही तेरा महिन्याकरता बाय इलेक्शन आलो होतो.
तेरा. अच्छा. तर ही जी भावना आहे ना, ती जुन्या जाणत्या कार्यकर्त्यांची का महत्वाची आहे ती महाराष्ट्रात बघणारच आहे. आणि दोन्ही बाजूला आपण जाऊन ह्या पद्धतीनं काय लोक विचार करतात ते पाहणार. कॅमेरावर निकेतन माने, मी Rahul Kulkarni, N D T V Marathi. Common man जरा नीट करा. खाली ठेव ना एक मिनिट, एक मिनिटासाठी खाली ठेव ना. कुणी केलंय? छानच केलं.
शिवाजीनगर मतदारसंघ,
हा चला, हो आलो आलो. कुणी केलं?
शिवाजीनगर मतदारसंघ माले आणि श्रीकांत.
अरे वा, काय बढिया केलं हो.
तुम्ही कोण आहेत?
मी कार्यकर्ता आहे त्यांचा, उदय महाले.
कोणाला सुचलंय?
आमचे अध्यक्ष उदय महाले.
काय नाव अध्यक्ष? हा,
उदय महाले, माजी नगरसेवक.
त्यांनी काही सांगितलं का हे कशासाठी केलंय ते?
ते आज वर्धापन दिन त्यासाठी केलेलं आहे.
हा ठीक, ओके.
Rahul Kulkarni N D T व्हीला आहे सध्या. आज त्याचं वाचायचं मला बरं का तुझं ते मी अजून ओपन नाही केलं. या प्रशांत समर्पेश्वर कदम, तुम्ही बसवतील तुम्हाला आतमध्ये बसतो त्यांना पहिलं.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या दृष्टीने महत्वाचा आवाज काय करायचं दोघांनी एकत्रित यायचं कसं?
नाही नाही, खऱ्या अर्थानं सव्वीस सव्वीसावा वर्धापन दिन साजरा करण्याचा अधिकार हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाला आहे आणि तो आम्ही आज या ठिकाणी करतोय.
अलीकडे घ्या.
माध्यमांमध्ये तुम्ही सर्व चर्चा करता, विलिनीकरण होणार आहे, एकत्रीकरण होणार आहे, तशा प्रकारची कुठली चर्चा पक्षामध्ये नाही. अर्थात या बाबतीतला सगळा अंतिम निर्णय आमचा जो आहे, आदरणीय पवारसाहेब असतील, सुप्रियाताई सुळे असतील, प्रांताध्यक्ष जयंतराव असतील, ते घेतील आणि त्यांच्या निर्णयाच्या बरोबर सगळा पक्ष एकजुटीने राहील.
पण मी आता सकाळपासून शंभर कार्यकर्त्यांना विचारलं असेल, पंच्याण्णव कार्यकर्त्याचं मत आहे की दोघांनी एकत्र झालं पाहिजे.
हां, नाही, एकत्र झालं सन्मानाने तर आनंदच आहे, पण आज ती चर्चा नाही. आमचे नेते मंडळी काय भविष्यामध्ये निर्णय घेतील त्याच्याबरोबर आम्ही राहणार आहोत.
पण चर्चा का सुरू झाली तुम्हाला माहिती आहे की इंडियन एक्सप्रेसला पवार साहेबांनी एक मुलाखत दिली, नीरजा चौधरींनी त्यांना प्रश्न विचारला, त्याच्यावरती पवार साहेब म्हणाले की पुढच्या पिढीने ठरवायचं आहे.
हो, दिली होती.
आणि हे पहिल्यांदा असं झालं की खुल्या चर्चेला त्यांनी वाव दिला.
नाही, ठीक आहे. आता तो साहेबांनी सांगितलं ते बरोबर आहे की सुप्रियाताई, जयंतराव आणि पुढच्या तरुण पिढीने निर्णय घ्याव्यात, ते निर्णय घेतील. पण नाही, माझं मत आज तरी आम्ही पवार साहेबांचा पक्ष आहे असं आहे आणि झालं तर आनंदच असणार आहे.
काकडे साहेबांचं मत काय? अच्छा, आज तरी म्हणजे पुढे होऊ शकत.
आणि शेवटी कोणत्याही पक्षाची जर का विभक्त झाले ताकद कमी होते आणि त्या ठिकाणी दोन्ही पक्ष एकत्र आले तर ती ताकद निश्चित वाढते.
Thank you sir, thank you so much sir. हे होते अंकुशराव काकडे. त्यांनी सांगितलं की जर दोघं एकत्रित झाले तर आनंदच आहे, पण आज तशी चर्चा नाही आहे. Cameraman Niketan Mane, Sameer Rahul Kulkarni, N D T V Marathi, Pune.